तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचं ब्लॉग आपण आमच्या राहत्या घरात म्हणजे आमच्या शेतामधून सुरुवात करतो आहे. आता आम्ही शेतामध्ये आहे आणि शेतामध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे. आम्ही छानसं असं एक छोटंसं घर बांधण्यासाठी काम चालू केलं आहे आणि मला गावाकडे येऊन मागील चार पाच दिवस झालेला आहे. तर प्रत्येक दिवस वाटतं की व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवा, पण वेळ भेटत नव्हता. छोटे छोटे रील्स बनवायचं होत होतं पण व्हिडिओ बनवणं पॉसिबल नव्हतं. तर आज व्हिडिओ बनवत आहे. बघा आमचे मॅडम एकदम देसी स्टाईलने भांडे घासत आहेत घरामध्ये, कारण गावामध्ये आलं की गावाकडचं वाईब आणि गावाकडच्या स्टाईलनेच केलं तरच ते योग्य वाटतं, नाही तर नाही. आणि मी आपला असं मस्त केस दाढी वगैरे वाढलेले आहेत या अवस्थेमध्ये. तर आपला हा माईक घेतला आणि एक ट्रायपोड आणायला सांगितलं होतं भावाला, भावाने एक ट्रायपोड आणून दिलेला आहे. आणि म्हटलं कशाला उशीर करायचा, चालू करू एक ब्लॉग. तर अजून मी काही दिवस आहे इथे. तर येऊन मला चार दिवस झाले, तीन चार दिवस. तर खूप दिवसापासून काम बाकी होतं. काम असं होतं की घराचं काम करायचं होतं. तर त्यामुळं तीन चार दिवस झालं आल्यानंतरनं सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला, कुठे काय कुठं काय नाही सगळ्या गोष्टी. मग सगळ्या गोष्टीचे मॅनेजमेंट केली. म्हणजे थोडक्यात काय आ अर्धं केलेलं होतं, म्हणजे वीट वगैरे आणून ठेवलेलं आहे, वाळू आणून ठेवलेलं आहे आणि दगड नव्हतं. तर सगळ्यात पहिलं काल दोन नाही तीन ट्रॅक्टर म्हणजे तीन ट्रॉली दगड आणलेला आहे. अजून दोन ट्रॉली दगड आहेत, एक ठिकाणी खरेदी केलेला आहे, तिथून दगड अजून एवढं संपलं की परत ते दोन ट्रॉली आणून देतील, कारण दगड ठेवण्यासाठी जागाची खूप कमतरता आहे इथे. तर आज लेबर आले होते. आज काय काम झालं माहिती का, हे बघा आज असं खड्डे करून घेतले. हे कॉलमचं काम झालेलं आहे. कॉलम म्हणजे काय, जमिनीपासून दहा फूट वरती, म्हणजे आता ग्राउंड लेवलला झालेलं आहे. हे बघा इकडं इकडं पण झालेलं आहे. मागे आमचं इकडं शेडसुद्धा आहे. ठीक आहे, हा शेडचं पण काम अर्धवट चालू केलं आहे मी आल्या आल्यानंतर ना. बघा तिथून तिथंपर्यंत अर्धवट शेड दिसत असेल. तर हा शेड ह्या शेडच्या ह्या बाजूला होता. हा बघा इथं दगड पडलेला आहे आता. तर ह्या दगड ठेवण्यासाठी जागा करायचा होता म्हणून तिथला अर्धा शेड, म्हणजे बघा तिथं शेवटचं कॉलम आहे तिथं, तिथून तेवढं शेड उचलून टोटली हा मधोमध आहे तसंच ठेवून त्या बाजूला शेड बनवलं. आता त्या शेडवरती पत्रे टाकायचे बाकी, तिथंच लांब असं पत्रे पडलेले आहे, ते पत्रे जेवढं टाकायचे दोन तीन दिवसामध्ये ते पण पत्रे टाकून घेऊ.
आता इथं बघा, हे कन्स्ट्रक्शनचं जे आहे हा मध्ये एक चिंचाचं झाड आहे खूप मोठा असा. हे बघा, खूप मोठा असा आणि छान असा याचा सावली येतो. तर हा झाड तोडायचा निर्णय घेतला होता, पण मी म्हणलं त्या झाडाला असेच राहू द्या. आणि इथं पण बघा, मागं एक नारळाचं झाड आहे जुनं, आणि जर नारळाचं झाड तोडलं असतं तर अजून छान असा अजून एक रूम झाला असता. पण मी म्हणलं एखादा रूम छोटी झाली तरी चालेल, पण हे बघा एक्झॅक्टली नारळाच्या झाडाच्या तिकडेच घर बांधण्यासाठी घेतलेलं आहे. ह्याच्या पुढं म्हणजे नारळाच्या झाडाकडे आलेलं नाही मी. त्याला तोडून जर घेतला असतं तर अजून थोडंफार छान मोठा रूम झाला असता. पण झाडं वाचवायचं काम मॅक्सिमम प्रयत्न केला आहे. कारण हे बघा, झाड तोडण्यासाठी काय मशीन घेऊन येऊन तीस सेकंदामध्ये झाड तोडत होतो. माझ्यासमोर एक झाड तोडला, इथे मागं एकाने झाड विकलेलं आहे, खूप मोठं असं, म्हणजे जवळजवळ मी लहान असतानापासून ते झाड होतं तिथे. खूपच जुनं असेल, तीस वर्षाचं तरी असेल अंदाजे. ठीक आहे, तीस नाही त्याच्यापेक्षाही जास्त, एवढं जुनं झाड फक्त तीस सेकंदातच तोडला. एक मशीन होता, आता आधुनिक मशीन आलेले आहेत ना, पेट्रोलवरनं असं एक मशीन असा हात चालू केला, तीस मिनिटात असं एकदम झाड तोडून टाकलं, दणकन खाली पडलं. तर बघा, झाड तोडून टाकणं ही खूप मोठी गोष्ट नाही आहे. तरी जर वाचवलं त्याला तर आपल्याच घराच्या परिसरामध्ये त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे फक्त नैसर्गिकरित्या विचार न करता माझं स्वार्थीने सुद्धा मी विचार केला, कारण मला ते गरजेचं पण आहे. एक झाड तोडलं तर काय, झाड तोडलं छानसं रूम होऊन जाईल, पण झाड तोडल्यामुळे तर हे बघा या साईडला समोधोमध साईडला एक चिंचाचं झाड आहे आणि इथूनच शेजारी नारळाचं झाड आहे. हा नारळाचं झाड पण वाचलेलं आहे आणि इकडं बघा हा चिंचाचं झाडसुद्धा वाचलेलं आहे. आणि हे दोन्ही झाडाला आहे तसं ठेवूनच आता कन्स्ट्रक्शन होणार आहे. चिंचाचं झाड पण तोडायचं नाही आणि नारळाचं झाड पण तोडायचं नाही, जेवढं दिवस आहे तेवढंच दिवस. इवन मी अजून एक तुम्हाला दाखवतो, तुम्हाला एक सांगितलं ना शेड ट्रान्सफर केला आम्ही, त्या शेड ट्रान्सफर करताना त्या शेडमध्ये एक पपईचं झाड होतं, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेराने, चला मग तुम्हाला दाखवतो. ते पपईच्या झाडाला सुद्धा मी कसं वाचवलेलं आहे तुम्ही बघू शकता, कारण झाड न तोडता काम कसं करायचं तुम्हाला दाखवतो. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो की पपईच्या झाडाला पण कसं वाचवलेलं आहे मी. हे बघा, इथून असं कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे, इथून इथून कॉलम आहे कन्स्ट्रक्शनचा, इथून ते तिथंपर्यंत लांब असं कन्स्ट्रक्शन होणार आहे. तर हे बघा, हे जे कॉलम घेतलेला आहे हा कॉलम अजून इकडे घेतला असता आपण, पण ह्या झाडामुळे थोडा जवळ घेतलेला आहे. आणि इथं बघा, हे जे रूम आहे हे रूम अजून थोडंसं मागे घेतला असतो आम्ही, पण हा जे आहे नारळाचं झाड याच्यामुळे हा एवढंच घेतलेलं आहे. म्हणजे तरी ते दोन झाडं वाचून आपण एवढं एवढ्याच जागेमध्ये कन्स्ट्रक्शन करणार आहोत. आणि हा जे आहे हा तात्पुरता रीती आता घर बांधण्यापर्यंत निवासस्थान करण्यासाठी काहीतरी पाहिजे, त्यासाठी हा छोटासा शेड मारलेला आहे. आणि हे जे शेड आहे हे शेड आतल्या बाजूने सगळं जनावरांचे शेड आहेत आणि हे काही गोष्टी आहेत इथंच ठेवलेल्या आहेत, कारण आता घरातलं ठेवण्यासारखं असं काहीच नाही.
आणि हे बघा, असं खूप खूप असं मोठं असं होतं इथे. इथे काही जनावरं आहेत, काही जनावरं चारायला गेलेलं आहेत. आणि हे बघा इकडं बसलेलं आहे, हे दोन असं आपले आहेत. आणि काही शेळ्या पण जमलेल्या आहेत, एक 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 करता करता. हे बघा अशा काही शेळ्या जमलेल्या आहेत. आणि तिकडं धान्य ठेवण्यासाठी असा आईने बनवलेला आहे. तर तुम्हाला जे दाखवायचं होतं हे बघा, हे मध्ये आता हे मधोमध एक पपईचं झाड आहे. आता शेडला जर आपण इकडनं घेतलं, कंटिन्यू केलं तर पपईचं झाड झाड तोडावं लागेल, पण पपईचं झाडाला तोडायचं नाही, कारण सुंदर असं जवळजवळ शंभर दीडशे पपई झालेले आहेत. आणि ह्या पपईच्या झाडाच्या अलीकडे एक पत्रा टाकायचा आणि ह्याच्या पलीकडे पासून कंटिन्यू पत्रा टाकायचे. हा पपईचं झाड जे आहे मधोमध गॅप ठेवायचा. हा झाड जेव्हा सुकल त्यावेळी झाडाला कापून इथे अजून एक पत्रा टाकून घ्यायचा, तोपर्यंत पपई खायची. कारण ह्या सगळ्या गोष्टी बनायला खूप वेळ लागत असतो, पटकन तोडून टाकायचं नाही. हे बघा, हे आपलं फार्म आहे. इथून अशी शेती अशी खालीपर्यंत लांब असं शेती आहे. आणि हा चारा आहे जनावरांसाठी, चाराचं नियोजन इकडे केलेलं आहे टोटली. हे बघा, इथून पासून ते टोटल चाराचं नियोजन केलेलं आहे जनावरांसाठी. आणि हा शेड आम्ही वाढवल्यामुळं इथून असं खाली जाण्यासाठी रस्ता होता, आता रस्त्यामध्येच बनलेला आहे. तर आता नवीन रस्ता आतमधून घ्यायचा, आता थोडासा असा टर्न मारून घ्यायचा. त्यामुळे इकडलं एवढं चारा कापून टाकलेलं आहे, कारण आता रस्ता नवीन टाकायला पाहिजे. आणि इथं खाली संध्याकाळच्या वेळी पप्पा झोपतात, कारण ह्या शेळे वगैरे जनावरं वगैरे राखण करण्यासाठी. म्हणजे काय, ते नेहमी असंच झोपत असतात बाहेर इकडे तिकडे कुठे. हे बघा, हे पोर्टेबल आहे. आणि अजून एक माहिती आहे काय बघा, ह्याचा एक पाय नाही, त्याचा एक बकेट लावून जुगाड केलेला आहे. याचा पाय तुटलेला आहे, कारण जमीन वाडा येडवाकडं असताना तिथं तुटलेलं आहे. घरातील सगळे वस्तू असे बाहेरच आहेत, काही गोष्टी तुटलेल्या आहेत. बघा, आमचे मॅडम आता पाणी पाजवत आहेत बकऱ्यांना.
पता नहीं वो पिएगा कि नहीं, फिर भी दिया.
ह्या सगळ्या गोष्टीचं थोडंफार सवय झाले पाहिजे, त्याच्यामुळं गावाकडे येणं खूप गरजेचं आहे. शहरामध्ये तुम्ही कितीही राहा, कितीही पैसे कमवा, पण गावाकडे येऊन गावाकडचे थोडंफार हे जे काही टचअप असतं, टचअप जाणवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मुलांना पण सवय लागतो. हे बघा, इथं ॲक्च्युली गोटा आहे, हा गोटा काम चालू असल्यामुळं इथं होतं ते ते कॉट, इथं जे कॉटसारखा जे आहे ना, हा कॉट इथं होता, पण आज काम चालू होतं, आज लेबर आले होते, हे सगळं काम चालू होतं, त्याच्यामुळे ह्या आज कॉटला आम्ही इथं शिफ्ट केलं, एकदम म्हशीच्या शेजारी. हे बघा, हे बघा, खुर्चीला लात मारतंय म्हैस. खूपच शेतीचं जे असतं ना वातावरण असंच असतं. शेतामध्ये जर तुम्ही गेलं तर असंच वातावरण असतं. बघा, हा काडीपेटी माझ्याकडे आहे, आईला काडीपेटी द्यायचं आहे.
सकाळी मी थोडासा कचरा जाळला होता इथं बाहेर, त्याच्यामुळं काडीपेटी माझ्याकडे आहे. हां, तर मी तुम्हाला बोलत होतो की देसी टच कसं ठेवायचं, मुलांना पण ते असलं पाहिजे. हां बोल, कोणा घ्या. हा बघा, हा मस्त इथं कार्टून एन्जॉय करतोय इथं बसून. तात्पुरता इथं एक छोटंसं टेप आहे, भावानी जुगाड केलेला आहे. इथं एक बोर्ड आहे मोबाईल चार्जिंग लावण्यासाठी, इथं जे कोणी बसेल त्यांना. हा ना. तर बघा इथं म्हैस आहेत सगळे आणि गोट्यातच बेड आहे, बेडवरती हा एन्जॉय करतोय. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा अजून एक राहिली गोष्ट तुम्हाला, हे बघा ह्याच गोट्यामध्ये हे बघा इथं एक साडी आहे. या साडीमध्ये खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. बघा छोटा मुलगा हा रणवीर झोपलेला आहे याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये रणवीर झोपलेला आहे, हा इथं बघतोय. तर ह्या ज्या गोष्टी हे दाखवायचं एकच उद्देश आहे, कितीही मॉडर्न असू द्या आणि आपण किती देसी आहोत हे कोणाला दाखवण्यापासून रोखायचं नाही, कारण आमच्या रक्तामध्ये सगळं देसी आहे, आम्ही फार्मर आहे, ठीक आहे ना. हे बघा हे दगड आलेले आहेत, तीन ट्रॉली दगड आहेत. हा अजून फार जागा होती इथं पण झाला असतं, पण तिकडं मटेरियल पडलेलं आहे कन्स्ट्रक्शनचं सगळं. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा हे एक सुकलेलं झाड होतं, तीसच मिनिटात कापून टाकला डायरेक्ट. हे बघा इथंच पडलेलं आहे. हे सगळं कन्स्ट्रक्शनचं मटेरियल आहे, ह्याच्यामध्ये वाळू आहे. आणि हे बघा सकाळी मी हे जाळलं होतं, हे जे कचरा आहे ना इकडे घेऊन जाळलं होतं. हे बघा तिकडं खडी आहे, दगड आहेत, ह्याच्या खाली ईट आहेत. हे बघा ईट ईट आहेत, सगळं मटेरियल ठेवलेलं आहे. छान असं फ्रेश कांदा, कांद्याचं बाग आहे असं. हे बघा इथून इथपर्यंत कांदा लावलेला आहे, असं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मोठं मोठी सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला की ह्या सगळ्या गोष्टी आठवण असतात, ठीक आहे ना. इथं काही दिवसांनी एक बंगला खडा होणार आणि इथं एक बंगला तयार झाला की याच्या आधी काय होतं इथं, तर ते बघण्यासाठी एक आठवण असायला पाहिजे, म्हणून हा असा आहे. बघा हा घरासाठी इथून मेन रस्ता आहे, मेन रस्त्यालाच आपला इथं बंगला तयार होणार आहे. बघा इथे असं हे बघा हे झाड आहे, छान असं झाड घरासोबत. यात जुन्या आठवणी आहेत. याच झाडाखाली आम्ही खेळलेलो आहे, याच झाडाखाली आम्ही मोठे झालेलो आहोत. झाडाला भरून चिंच लागले आहेत, चिंच बघा चिंच, हे बघा चिंच एकदम भरभरून चिंच लागले आहेत. घरात आई देवपूजा म्हणजे संध्याकाळचं पूजा करते. असा संध्याकाळचं वातावरण आहे बघा. शेताच्या आजूबाजूला पूर्ण लांब लांब तिकडे डोंगर आहेत, इकडे पण मागं पण डोंगर आहे, इथे ऊसाची शेती आहे.
हा आमचा वडिला आजोबा पार्जित जमीन आणि तिथेच आमचा हा छोटासा सगळं दुनिया. नारळाच्या झाडामध्ये खूप छान असं नारळ लागलेलं आहे. कपडे सुकवलेले घेऊन येते. कसं छान असं वातावरण आहे ना, शूट करायला मस्त मजा येते. आणि ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठीच मी आज व्हिडिओ बनवतो आहे. उदाहरणामध्ये थोडक्यात या ब्लॉगला आपण फार्म हाऊस ब्लॉग म्हणू शकतो, कारण हेच आमचं फार्म हाऊस आहे. ठीक आहे ना, फार्म पण आहे आणि हाऊस पण आहे, म्हणजे फार्म हाऊस आहे. इथे आमचं गोटा आहे. ॲक्च्युली ना आईचा उपचार चालू आहे, त्याच्यामुळे जास्त काही लोड घरामध्ये ठेवलेलं नाही, कारण दोन्ही बंधू कामासाठी व्यस्त आहेत, मी सुद्धा व्यस्त आहे. वडील आणि आई दोघेच राहतात. हे बघा, वडिलांनी किती मोठा असं चाऱ्याचं गटोडे घेऊन आले, किती मोठे आहे बघा ते ॲक्च्युली. हे बघा किती मोठं आहे. हे बघा, असं खाली खालच्या वावरातून किती मोठं गवताचं गटोडे घेऊन आलं. हे बघा किती किलोचं असेल ते,
पन्नास किलो आहे.
पन्नास किलो. हे ॲक्च्युली तुम्हाला हा वाईड अँगल आहे म्हणून तो एक छोटं दिसतंय, पण एक माणूस उचलू शकत नाही ते ॲक्च्युलीमध्ये. ठीक आहे ना, खूपच जाड आहे, तीस पस्तीस किलोच्या वरतीच आहे ते, कमी पण नाही. आणि त्याच्यामध्ये हा हत्यार. आता हे सगळं ह्या म्हशीला खाऊ घालायचं. हा म्हैस नाही बरं का, हा गाय आहे, हा एक गाय आहे. हे बघा सुंदर असं गाय आहे. तर असं संध्याकाळचं हा सगळं वातावरण आहे. इकडं चारा आणलेले आहेत पप्पा. कॅमेऱ्यामध्ये त्यांना एवढं सवय नाही, पण आहे त्यांना पण हे सगळ्या
नमस्कार हो साहेब लोक.
सब सबको सबको नमस्कार बोल रहे हैं. उनको लगता है ये वीडियो बहुत सारे लोग देखते हैं ना, तो लगता है सबको नमस्कार.
हे आमचं गाय आहे. आमचं आई
वो ट्राई कर रहे हैं आपको कि अपने खेत में जो चीज़ें हैं वो बताने की ट्राई कर रहे हैं. ठीक है ना, उनको लगता है मैं दिखाऊं, मैं दिखा
हे आमचं लई दिवसापासून गाय आहे.
मी दाखवलं सगळ्यांना.
त्यांचं आई गेली, गेल्यावर त्यांचं वासरू सांभाळले. ह्यांना हे म्हशीचं दूध घालून मोठं केलं.
म्हणजे ते म्हणतायत की हे जे गाय आहे ना, गाईचं आई नाही आहे, हा गाईचा आई आता नाही आहे, मेलेलं आहे. तर त्यांना हे जे म्हैस आहेत आमचे, म्हशीचं दूध पाजून ते आता एवढे मोठे बनवले.
मोठे
किती महिन्याचे आहे ते?
हे नव्वद दहावा चालू आहे.
दहा महिन्याचं ते आहे. तर अशा प्रकारचा आजचा शेतामधला नजारा होता. तर आजचा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे, आजचा व्हिडिओ बंद करू. आता पप्पाचं ड्युटी आहे भरपूर काही. हे बघा आता ह्या जे गाय आहे, ह्या जे म्हैस आहे, ह्या म्हशीला चारा टाकायचा आहे, सगळं चारा म्हशीला टाकायचं आहे आणि धार काढायचं आहे. धार काढल्यानंतर ना ते परत दूध देण्यासाठी गावात जायचं आहे, हा ना. असं रुटीन असतं, ठरलेलं असतं, ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त आहेत, आपण आपलं काम करतोय.
तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. उद्या अजून एक छान छान असं ब्लॉग बनवतो, कारण हा घराचं काम चालू आहे. तर अजून सात आठ दिवस आहे मी, तर ह्या घराची काय काय अपडेट आहे काय नाही मला व्हिडिओ बनवून देऊ. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
हे आमचं दात.